नमस्कार, मी Shruti. माझ्या Shruti neje या चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एक झटपट अशी स्नॅकची रेसिपी इथे दाखवणार आहे, ती म्हणजे चिरमुऱ्याचे वडे. काही वेळा काय होतं की दुपारच्या वेळेला किंवा चहाच्या वेळेला काय खावं असं वाटतं, पण घरामध्ये जास्त साहित्य नसेल तर ही झटपट होणारी अगदी खुसखुशीत आणि लहान मुलांना आवडणारी अशी एक स्नॅकची रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी चिरमुरे घेतलेले आहेत. हे चिरमुरे माझ्याकडे खूप दिवसापासून होते, म्हणजे ते थोडेसे मऊ झालेले होते. तुमच्याकडे असे काही वेळा चिरमुरे शिल्लक राहतात, थोडेसे मऊ झाले की ते खावेसे वाटत नाही आणि टाकावेसेही वाटत नाहीत, तर अशा वेळी तुम्ही त्या चिरमुऱ्याचा वापर करू शकता. त्याच्या आधी मी सर्वात आधी एक दोन तास इथं उडीद डाळ भिजत घातलेले होते. आता मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्याच्यामध्ये मी एक चमचा जिरे, थोडेसे हिंग आणि हळद घालणार आहे आणि एक छोटीशी मिरची आपण टाकूयात. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याचा थोडासा मी पेस्ट केलेला आहे. मी पाणी अगदी थोडं वापरलं होतं, कारण काही वेळा काय होतं की हे मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते, मग आपण पाणी जर कमी घातलं ना तर वरून आपण ॲडजस्ट करू शकतो. इथे मी एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा रवा घातलेला आहे. रव्यामुळे काय होईल की आपले वडे कुरकुरीत होण्याला मदत होते आणि थोडंसं मी चवीनुसार मीठ याच्यामध्ये टाकते. वरून थोडंसं जिरे टाकूयात, कारण ऑलरेडी आपण जेव्हा मिक्सरला पेस्ट केलं त्याच्यामध्ये देखील आपण जिरे वापरले होते. हे आता मी सगळं मिक्स करून घेणार आहे. सुरुवातीला पाणी न टाकता मिक्स करून घ्या, त्यामुळे आपल्याला अंदाज येईल की वरून किती पाणी टाकायचं आहे. आणि पाणी शक्यतो एकाच वेळी टाकू नका, थोडं थोडं करत पाणी टाका, जेणेकरून आपलं सारण हा पातळ होणार नाही. हे बघा, मी हळूहळू पाणी टाकत मिक्स करून घेणार आहे. जर तुम्हाला वड्यामध्ये सोडा घालायचा नसेल तर इथे आपल्याला हे जे मिश्रण आहे ना ते पाच ते दहा मिनटं फेटून घ्यायचे आहे. मी जेव्हा दही वडे किंवा असे वडे जेव्हा बनवते तेव्हा शक्यतो सोड्याचा सोडाचा वापर करत नाही. सोडा न वापरता जर तुम्ही ही ट्रिक वापरली ना तरी अगदी खुसखुशीत असे आपले वडे तयार होतात. हे बघा, असे कमीत कमी एक दहा ते पंधरा मिनटं तो पीठ हलका होईपर्यंत आपल्याला फिरवत राहील. जर आपल्याला बघायचं असेल की आपलं पीठ तयार झालं आहे तर तुम्ही पाण्यात देखील टाकून बघू शकता. असं मी दहीवड्याच्या एका रेसिपीमध्ये दाखवलं आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. आता मी इथे वरून थोडंसं चिरमुरं टाकते. चिरमुरे देखील मी हळूहळू टाकणार आहे, कारण ते पीठ जास्त घट्ट होऊ नये यासाठी, कारण चिरमुरे काय करतं की पिठातील पाणी शोषून घेतं. हे बघा, इथे माझं पीठ आता तयार झालेलं आहे. मी आता काय करणार आहे की हाताला थोडंसं तेल लावा किंवा तांदळाचं पीठ लावून ह्याचे छोटे छोटे ब गोळे बनवून घेणार आहे. हे बघा, असं गोळे बनवून घेऊयात. तो आपल्याला हा हव्या त्या आकारामध्ये गोळे बनवून घेऊ शकता. हे बघा, आता मी सगळं सगळ्या पिठाचा गोळा बनवून इथे घेतलेला आहे. आता मी हा थोडासा छान दिसण्यासाठी आणि चिरमुऱ्याचा कुरकुरीतपणा त्याला येण्यासाठी चिरमुऱ्यामध्ये असं घोळून घेणार आहे. हे बघा, सगळ्या बाजूला चिरमुरं लागेल अशा प्रकारे ते घोळून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे मी सगळ्या वड्याला चिरमुरे लावून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता हे सगळं मी एका कडक तेलामध्ये तळून घेणार आहे. हे बघा, मी तेल आधीच गरम करायला ठेवले होते. आता याच्यामध्ये मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचं आहे. जास्त कडक तेल झाला ना तर त्याचा कलर जास्त लाल होतो आणि आपण याच्यामध्ये उडीद डाळ घातलो आहे, त्यामुळे आत आतपर्यंत ते तळलं जात नाही. त्यामुळे गॅसचा फ्लेम थोडासा कमी ठेवून सगळ्या बाजूने असं हलवत आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघा, हे वडे खायला खूप छान लागतात आणि काही वेळा घरात चिरमुरे शिल्लक राहिल्यामुळे त्याचं काय करावं तर सुचत नसेल तर असं लहान मुलांसाठी किंवा संध्याकाळी चहाच्या वेळी आपण हे बनवू शकतो. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.